सांगोला तालुक्यातील चांडोलवाडी येथे घरात कोणी नसल्याचे पाहून घरातील 2000 रुपये रोख रक्कम व 8000ची कर्णफुले असा 10,000च्या मुद्देमालावर डल्ला मारणारा चोर शिवणे तालुका सांगोला येथील नागरिकांच्या सतर्कतेमुळे पोलिसांच्या हाती लागला असून त्याचे नाव इब्राहिम अब्बास शेख, राहणार सूर्यवंशी मळा, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा असे आहे. याबाबत घटनेबाबत मिळालेली माहिती अशी की चांडोलवाडी तालुका सांगोला येथील माया वामन टकले या दिनांक 24 रोजी सकाळी लवकर घराच्या पाठीमागे शेतात मक्याची कणसे वाळवत घालायला गेल्या होत्या. सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास तहान लागल्याने त्या पाणी पिण्याकरता घरी आल्या होत्या. त्यावेळी त्यांना घराचा दरवाजा उघडा दिसल्याने त्यांनी स्वयंपाक खोलीमध्ये जाऊन पाहिले असता किचन मधील साहित्य हे अस्तव्यस्त पडलेले होते. त्यामुळे फिर्यादी यांनी स्टीलच्या डब्यामध्ये ठेवलेल्या एका पाकिटामधील 1.5 ग्रॅम वजनाचे सोन्याची कर्णफुले व 2000 रुपये असा 10,000चा मुद्देमाल गायब झाल्याचे दिसून आले. याबाबत त्यांनी सांगोला पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार दिली होती. दरम्यान सदर गुन्ह्यातील आरोपी नामे इब्राहिम अब्बास शेख, राहणार सूर्यवंशी मळा, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा हा 24 फेब्रुवारी शुक्रवारी रोजी वाकी शिवणे तालुका सांगोला येथे संशयितरित्या फिरत असल्याने स्थानिक नागरिकांना त्याच्यावर संशय आला व यावेळी त्याला काही विचारणा केली असता त्याने उपस्थित नागरिकांना उडवाउडवीची उत्तरे दिली. यावेळी शिवणे तालुका सांगोला येथील नागरिकांनी सांगोला पोलीस स्टेशनला संपर्क केला असता सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत जाधव हे वाकी शिवणे येथे तत्काळ दाखल झाले. त्यांनी सदर संशयित इब्राहिम शेख यास ताब्यात घेऊन सांगोला येथे पोलीस ठाण्यात आणून चौकशी केली असता त्याने चांडोलवाडी येथे केलेल्या चोरीची कबुली दिली असल्याची माहिती सांगोला पोलीस ठाण्याचे निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी दिली आहे.
चोरी केली राय पोलिसांनी गडबड बायकांच्या अंगावर सुरा बिरा घेऊन चालले आहे गावाला. दोघं हातात सुरा आहेत दोघी. कुठला आहे का एकदा कराड सांगते, एकदा चार पाच ठिकाणी नाव सांगते. कुठला आहे गावाला बांधला होता सगळ्यांना सगळ्यांना. अहो सुर घेऊन अंगावर लागले साहेब, ते सुर घेऊन.
तुम्ही आमच्यावर उलट हे करायला लागला, कोणी मारली
बरं चला.
साहेबांना मग पळून चाललं तर
थांबा, गुरुजी कुठं आहे? गोत्सुरे गुरुजी कुठं
गुरुजी?
आहे?
कोणाचं काय गेलं ना आता पोलीस स्टेशनला यायचं, जबाब द्यायला. माझं हे गेलंय त्याची ओळख सांगायची, नाही कोण बी म्हणाल माझं हे गेलंय ते गेलंय.
साहेब त्या चड्डीला स्वाकीच असतील, चड्डीला स्वाकीच असतील, त्या चड्डीचं सामान ठेवलं असेल. हा तुम्ही चालतंय. 15 नाही चांगलं 2-3 महिने चालू आहे त्या. 15 कसं आहे राव?
पोलीस स्टेशन येणार आहे, चौकशी करणार सगळी, कुठं कुठं केल्या काय केलं सगळं.
साहेब म्हणते दादा कोणी कोणी मारले
गाडी घेऊन येतो.
अरे गावच नाव सांग, पाच सहा गावाचे नाव सांगता, कुठला मग समजा.
कराड सांगायला
मराठी बोलते, हिंदी बोलते, काय कसलं मराठी बोलते ना? हे आपल्याकडे दिसत नाही तोंडावर, तर आपल्याकडे वाटत नाही. बाहेरचं आहे कुठलं तरी, विदर्भा साईडचं दिसतंय, आपल्याकडे दिसत नाही तोंडावर.
त्या बायमुळे गावलो हो, तिथं फोन केला.
ते इकडे त्या ह्यांचं आहे.
हा, त्या सोनं जिथं आणलंय तिथलं आलंय बघा ती कार्ड. कुठं आहे? बोलवाय त्याला. आली ती. ए उमड्या, उम्या कुठे आहे उम्या?
नाही करतो, मी पण करतो आणि हे करतो.
आली आली, हा, 5 मिनिटं थांब.
आत घुसलाय कुठं?
हो हो,
त्याला फोन कर.
बरं बरं, चालतं.
मी जरा लेट आलो, जरा लेट आलो, लवकर आला तर जरा कार्यक्रम लावला असता.
चेक करा पाहिजे.
नाही ना, अजून जरा व्यवस्थित लावला असता.
त्याला म्हणजे खूप जागेला गावलं.
हा
चकले म्हणून नाही तर त्यात पाकिटच गावले ना.
बायकांच्या अंगावर सुरू घेऊन जातोय.
त्याला जरा तुम्ही नाव
बरं, एकटा का किती आधी बघा. ते टोळक असणार यांचं एक थोडी येणार आहे. एक पळून गेले आता म्हणा अजून.
गाडी यायला लागली ना साहेब? गाडी यायला लागली ना?
फोन चालू आहे.
सर ठाण्यामध्ये
चौकीला घेऊन जायचं ना?
खरं गाव नाव सांग, खरं सांग, खरं गावाचं नाव. हा, कराडमध्ये कुठला आहे? तुझा आधार कार्ड कुठे आहे? तुझा आधार कार्ड दाखव. हा
खिशात आहे ना आधार कार्ड
बरं का हो साहेब, लोकांच्या एकदा समोर येऊ द्या सामान. आणि अजून काय शर्ट वगैरे काय आहे का बघा, खिशात आहे का?
हॅलो
ए जरा साईडला, ए साईडला सर,
सरपंच, चटील चौकीच असतील ह्याच्या चटील,
जरा साईडला सर.
ह्याच्या चटील चौकीच असतील ह्याच्या चडी चेक करा आहे अंडर पॅन्ट अगोदर.
ए कुठे गेला? चेक कर सगळा.
खिशात आहे बरं का ते?
हाय बघ काय अजून.
सरपंच चटी का एक दिसते.
काय तवा हात एक पॅन्ट आहे बघा तवा.
हा हा, आवड पॅन्ट नको.
गाडी लावून
काय आहे का बघा, फक्त चेक करा.
थांब जरा.
केले आम्ही.
केलंय का?
ते वर कर.
काय नाही, ते वरच्या त्याच्यात नाही ते चाकून ती गावला आम्हाला.
ए बास राव, सुनील वडा हे.
नाही काय.
ते फक्त काढून तुम्ही फोटो काढायला होता.